मी सकाळी चार वाजता जर दरवाजा उघडला असता तर मी सुद्धा अटक असतो आता. मी सकाळी रिक्वेस्ट केली, मी आता आता हे लाईव्ह केलंय. मी सकाळी एस पी साहेबांना रिक्वेस्ट केली की साहेब मी येतो, मला झोपेतून उठ, मला झोपू द्या, मी उठलो की येतो, मला अटक करा, मला घेऊन जा. पण माझ्या सर्व सहकाऱ्यांना जे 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 या आंदोलनामध्ये होते सगळ्यांना रात्री पोलू पकडे पोलून नेलं. पकडलं कसं? दोन दोन चार चार गाड्या पोलिसांच्या घरी. आता या गल्लीमध्ये किमान पंधरा वीस गाड्या आत्ता आहेत आणि कमीत कमी दोनशे पोलीस इथं असतील आता. हे दोनशे पोलीस मला पकडायला चार वाजेपासून सकाळी. या गल्लीमध्ये पंधरा वीस पोलीसच्या गाड्या आहेत, जास्त गाड्या आहेत, मोठमोठ्या गाड्या आणल्या, व्हॅन. काय केलंय आम्ही? आमच्या मनात जर काही गोंधळ करायचा असता आम्ही कधी केला असता, आम्हाला नाही करायचं ना. हे आंदोलन शांततेनं आम्हाला पार पाडायचंय. आंदोलन करण्याचा आम्हालाही अधिकार आहे ना. काल मुंबई पोलिसांनी ज्यावेळेस परवानगी नाकारली, आपण हायकोर्टात अपील केलं, हायकोर्टाचा निर्णय येईल ना. मी सांगितलं पोलिसांना सगळ्यांना समजून की जर हायकोर्टानं म्हटलं की मुंबईच्या आझाद मैदानात यायचं नाही तर आम्ही येत नाही. रात्री बारा वाजता संचारबंदी चालू केली. काय पद्धती? याच जिल्ह्यामध्ये बाकी आंदोलनं झाली, कुठलं आंदोलन अशा पद्धतीने दडपलं पोलिसांनी? म्हणजे अरे तुम्ही राज्यभरात हजारो बांधवांना काल नोटीस दिली आमच्या राज्यभरात जे जे लोक या धनगर चळवळीमध्ये काम करू राहिले, या लढ्यामध्ये काम करू राहिले, प्रत्येकाच्या घरी जाऊ जाऊ नोटिसा दिल्या. म्हणजे त्याच्यावर दहशत झाली पाहिजे, त्याच्या परिवारावर दहशत झाली पाहिजे, आजूबाजूच्यांवर दहशत झाली पाहिजे आणि लोकांनी या आंदोलनापासून दूर गेलं पाहिजे. हे आंदोलन फडणवीस साहेब तुम्ही शब्द दिलाय ना, लाखो लोकांसमोर शब्द दिलाय ना, पाळा ना. तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करण्याचे आता तुमच्यात हे नाही, तुम्ही आमचे तोंड बंद करता काय? कशासाठी? काय केलं आम्ही? एवढं मोठं आंदोलन झालं जालन्यामध्ये ऐतिहासिक, काय काय चुकीचं घडलं तिथं? माझा जीव गेला असता तरी आम्ही शांत राहिलो ना. आत्ताही आम्ही शांतच आहे. मी एक फोन, माझा कॉल रेकॉर्ड मी जाहीरपणे बोलतो, मी जर सकाळी कुणाला फोन केला असेल, पोलीस माझ्या इथं चार वाजे पाच वाजेपासून पोलीस आलेले आहेत, मी कुणाला फोन नाही केला, कुणाला सांगितलं नाही. म्हटलं चला जाऊ द्या, आपल्याला अटक करून नेतील तर नेऊ द्या, घरात मला स्थानबद्ध करतील तर करू द्या. पण ज्यावेळेस मला फोन सुरू झाले सगळ्या सहकाऱ्यांचे, याला पकडून नेलं, त्याला पकडून नेलं, याच्या घरी पोलीस, त्याच्या घरी पोलीस, मग आता हे उचित नाहीये. म्हणून मी अगोदर पण लाईव्ह केलं आणि आता बाहेर येऊन मी सांगितलं त्यांना बेल वाजवू नका. कंटिन्यू बेल वाजवून चाललंय. म्हणजे माझ्या गल्लीमध्ये, माझ्या घरामध्ये, माझ्या परिवारामध्ये दहशत झाली पाहिजे. माझे लेकरं आहे तिथं, हे सकाळपासून भेदरल्यासारखे पाच वाजेपासून इथं हे करू राहिले. हा, ही काय पद्धत आहे का? आमच्या गल्लीमध्ये, आमच्या या कॉलनीमध्ये दहशत निर्माण करणं. अरे काय चाललंय काय राज्यात या? फडणवीस साहेब याचं उत्तर तुम्ही द्या ना. पोलिसांना कशाला पुढं करता? पोलिसांच्या खांद्यावर कशाला बंदूक ठेवता?
महाराष्ट्रातली जनता हे पाहते. इंग्रजांनी सुद्धा अशा पद्धतीने आंदोलनं दडपली नसतील. अरे, इंग्रजांपेक्षाही गेलेली आहेत ना. बरं, यांचं एकच नाही, धनगरांचं आंदोलन नाही, प्रत्येक ठिकाणी तेच चाललं ना. विद्यार्थ्यांच्या समस्या आहे, शेतकऱ्यांच्या आहे. परवा या नालायकांनी अहिल्यादेवींनी बांधलेला घाट तोडला. ज्या अहिल्यादेवींमुळे इथले मंदिर आणि मंदिराचे कळस सुरक्षित आहे, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, पशुपतीनाथाच्या मंदिरापर्यंत, ते घाट तोडला. अहिल्यामाईंची मूर्ती, त्याच्यावर बुलडोजर चालवला, पाय दिले त्या मूर्तीवर. आ काय शिकवताय तुम्ही? हे चांगले चांगले लक्षणं नाहीये. मी महाराष्ट्र शासनाचा, पोलिसांचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो आणि मी आता आपल्या माध्यमातून सांगतोय की पोलिसांनी माझ्या घराचा दरवाजा तोडून मला अटक करावं. मी दरवाजा उघडत नाही आता. तुमचा कोणता कायदा आहे, काय करायचं ते तुम्ही करा. महाराष्ट्र जनतेच्या हवाली हे आंदोलन आता. धन्यवाद. बांधवांनो, जय महाराष्ट्र, जय मल्हार. सकाळी चार वाजेपासून हे पोलिसांच्या गाड्याच्या गाड्या आणि पोलीस अशा पद्धतीनं आले जसं काही आम्ही आतंकवादी आहेत. रात्री चार वाजेपासून सगळ्या समाज बांधवांची या ठिकाणी धरपकड सुरू केली. आमचं सहकार्य होतं. रात्री बारा वाजता पोलिसांनी बोलवलं तर मी गेलो, दुपारा बोलवलं तर गेलो, पोलीस स्टेशनला बोलवलं तरी गेलो. कालपर्यंत मी एस पी ऑफिसला आहे, पोलीस स्टेशनला आहे आणि सकाळी चार वाजेपासून आज या पद्धतीनं धरपकड सुरू केली. काही गरज नाही. मी विनंती करतोय त्यांना, आता हे गेले सगळे तिकडं. आणि घरी सकाळपासून आता मी सांगितलंय बांधवांनो त्यांना, माझा दरवाजा तोडा आणि मला अटक करा. महाराष्ट्रातल्या सगळ्याच जनतेला आव्हान आहे आता की या राज्य सरकारची काय दादागिरी चालली. पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन दडपण्याचं, महाराष्ट्र पेटवण्याचं काम यांनीच सुरू केलं. तरी प्रत्येक मल्हार मावळ्याला माझी विनंती आहे, बा प्रशासनाला वाटतंय की इथं काहीतरी व्हावं, पण आपण शांतता ठेवा. आपण कुठेही कायदा व सुव्यवस्था निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. कसल्याही प्रकारचं गोंधळ आपण करणार नाही याची आपण काळजी घेऊ. परंतु या गोष्टीचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रातून होणं गरजेचं आहे.